फायनली आम्ही गाडी बुक केलेली आहे. कशी वाटली तुम्हाला गाडी?
8, 9, 8, 9.
दोन दोन गाड्या बुक केल्यात आम्ही, आहे ना ध्रुवा? इकडे इकडे आण. तुम्ही जावा तिकडे, तिकडे जावा तुम्ही. चला, तुमची गाडी तिकडे पार्क करा. जा तिकडे, तिकडे जा त्या कोपऱ्यामध्ये. इथे इथे. अरे हा कोपरा म्हणते मी, तिकडे कुठे चाललास? सोडू का माझी गाडी इकडे? सोडू का? सोडू आमची गाडी? सोडू का? सोडू का? 1, 2, पुढं काय म्हण. 1 2 3 म्हण. 1 1 म्हण. सरक सरक, गाडी आली, सरक सरक. ओ नो, अरे ध्रुवा आहे बघ, खाणी आली. आता कशी खेळायची गाडी? आता कशी खेळायची? आता हानी थांबली इथं. हात नको करू हा तिकडे. बाय बाय कर आता. Bye bye. झोपणार ना आता तू? का आंघोळ करणार आहेस आता? चल आंघोळ करू आपण आणि नंतर झोपायचं आहे की नाही ध्रुवा? हानी आहे तिथं. बाय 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 कर ध्रुवा, बाय.